नमस्कार. पुलंनी आपल्याला आम्हाला खूप काही दिलं, खूप आनंद दिला, एक जीवनाकडे बघायचं कसं ही दृष्टी दिली. माझ्या शाळा कॉलेजच्या वयापासून मी त्यांचा नुसता चाहता नव्हे तर भक्त होतो. ते माझं दैवत होतं त्यावेळेला. मी त्यांचे अनेक भाषणं ऐकली, नाटकं पाहिली, सिनेमे पाहिले, पण मला अक्षरशः चकित करणारा आणि मला चमत्कार वाटला असा त्यांचा प्रयोग म्हणजे बटाट्याची चाळ हा ते एकपात्री प्रयोग करायचे. त्याला ते बहुरूपी कार्यक्रम असं म्हणायचे. ते एकटेच अखंडपणे ते गाणं, वेगवेगळ्या चाळकरांच्या भूमिका वगैरे असं करून अतिशय रंगतदार कार्यक्रम करायचे. तो सगळा तो एक माइलस्टोन ठरला, मैलाचा दगड ठरला मराठी रंगभूमीसाठी. तर तो मी परत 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 पाहिला. त्याचा माझ्यावर खूप प्रभाव पडला होता. आणि एक योगायोगाची गोष्ट अशी की त्याच्यानंतर मी पण नाटक, सिनेमात, सिरियलमध्ये वगैरे काम करायला लागलो आणि जवळजवळ चाळीस चाळीस वर्षांनी चाळीस वर्षानंतर तो एकपात्री प्रयोग नाट्यरूपात आणायचं स्टेजवर असं ठरलं. मोहन वाघांच्या संस्थेतर्फे चंद्रकांत कुलकर्णींनी त्याचं दिग्दर्शन केलं आणि चाळीस वर्षानंतर तो वेगळ्या रूपात, नाट्यरूपात, मी म्हटलं त्याप्रमाणे इकडे ते संगीत करायचे, ते इकडे सं गाणारे नट आणले, चाळकरी आणले, नेपथ्य आणलं, असं एक नाट्यरूपामध्ये त्याचं एक आकर्षक स्वरूपात तो बटाटे चाळचा प्रयोग केला. आणि माझं भाग्य असं की ज्यांनी मी खूप भारावून गेलो होतो माझ्या कॉलेजच्या वयामध्ये, त्या त्याच नाट्यरूपामध्ये पुलंच्या जागी उभं राहून मला तो बटाटे चाळ हा कार्यक्रम करता आला. तर कधीही न विसरता येण्यासारखी गोष्ट आहे. नमस्कार.